नमस्कार मित्रांनो, तर बघा आज दुपारी आपल्या गणेश भावाने पॅटीस आणली होती खायला. गणेश भावास कसं काय आठवण झाली भावाची? तर बघा इथं बघू शकता तुम्ही, बघा इथं पॅटीस वगैरे ठेवलेली. तर आता मी आणि गणेश भाऊ खायला लागलो. आता गणेश भावानं तोंडात पाय धुले, आता आम्ही पॅटीस खाणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पण या खायला. तर बघू शकता तुम्ही. तर मी आता मित्रांनो उजव्या हातात मोबाईल धरला आहे आणि मी ज- माझं जेवत हात पण उजवा आहे, बघा हे बघू शकता तुम्ही. तर त्यामुळे आता मला इकडच्या हाताने मोबाईल धरून पॅटीस खावं लागणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ झाल्यावर पॅटीस खावतो असं मी मान्य करतो मित्रांनो. तर गणेश भाऊ अ, लय जरा गा- न- असं उन्हानं घाम्याजून गेला, त्यामुळे त्यानं तोंडात पाय धुवून जरा थोडा फ्रेश झाला आहे. तर आता त्यानं आणलं होतं पॅटीस, तर आता आम्ही पॅटीस खाणार आहे मित्रांनो. तर आपलं गावाकडचं वातावरण कसं वाटतं काय मित्रांनो, नक्की कमेंट करा. आणि उन्हाचं टेम्परेचर एवढं भरपूर आहे ना, काय सांगू नका, एवढं प्रमाणात आहे ना, जवळजवळ चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं टेम्परेचर असल्यामुळं लय अवघड झाले बघा. तर आता ग- गेलो मी पण मागाशी गावात, पण काय एवढं म्हणजे असं गाडी तर प्रवास को करू वाटत नाही. सकाळपासून गावातनं मित्रांनो तीन हेलपाट झाले. तर काय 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 जाऊ वाटत नाही रस्त्याने, तर गाडी तर चालूच वाटत नाही, त्याचा तर काय विषयच नाही. तर बघा आता आम्ही खातो, तुम्ही पण या खायला. तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.